माझ्या लग्नाला काही दिवसच उरले होते आणि मी खूप आनंदात होते, कारण माझं लग्न एका खूप श्रीमंत माणसासोबत होणार होतं, ज्याच्याकडे पैशांची कमी नव्हती आणि तो एकुलता एक होता. त्याच्यासोबत त्याची वयस्कर आई राहत होती आणि दोन बहिणी होत्या ज्यांचं अजून लग्न झालं नव्हतं. मी मनाशी ठरवलं होतं की लग्नानंतर लवकरात लवकर या दोन्ही बहिणींचं लग्न लावून देईल, म्हणजे या मोठ्या घरात फक्त माझंच राज्य असेल. त्यानंतर मी माझं उरलेलं आयुष्य अगदी आरामात आणि राणीप्रमाणे जगू शकेन. मी दिवस रात्र माझ्या लग्नाची स्वप्न पाहत होते, कारण मी मध्यमवर्गीय कुटुंबात वाढले होते, जिथे प्रत्येक गोष्ट विकत घेताना विचार करावा लागायचा आणि नेहमीच काटकसर करावी लागायची. त्यामुळे मला त्या श्रीमंत घरात लवकरात लवकर जायचं होतं. मला माझ्या रूपावर खूप गर्व होता. केवळ माझ्या रूपरंगामुळेच माझं लग्न एका श्रीमंत घरात ठरलं होतं, याचा मला खूप माज होता. याशिवाय या नात्याने माझ्या अहंकाराला आणखीनच बळ मिळालं होतं. माझा गर्व इतका वाढला होता की मी इतर कोणावरही लक्ष देत नसे, कोणाशीही मनमोकळं बोलत नसे. अगदी माझ्या आत्या, जिने माझं हे लग्न ठरवलं होतं, तिच्याशीही मी नीट बोलत नसे. तिला काही विचारायचं तर दूरच राहिलं. जेव्हा माझं लग्न ठरलं तेव्हा माझ्या दोन नंदा मला भेटायला आल्या होत्या, पण मी त्यांच्याशीही नीटसं काही बोलले नाही, कारण त्या मला अगदी सामान्य वाटल्या. त्या दिसायला अगदी साध्या आणि सामान्य होत्या. ना त्यांना माझ्यासारखं रूप होतं ना रंग. माझ्यासमोर त्या अगदी फिक्क्या भासल्या. त्या पाहून मी मनाशी विचार केला की या दोघींना लवकरात लवकर घरातून पाठवून द्यायला हवं, कारण इतक्या सामान्य रूपाच्या मुली माझ्या मोठ्या घरात आजूबाजूला असण्याची मला अजिबात इच्छा नव्हती. लग्नासाठी 4 महिने बाकी होते आणि ते 4 महिने अगदी सहज निघून गेले. माझ्या नवऱ्यासोबत माझी फक्त एकदाच भेट झाली होती, तीही आई वडिलांच्या समोर. माझा नवरा दिसायला खूपच देखणा होता. तो उंच, सडसडीत आणि गोऱ्या रंगाचा होता. अशा मुलासोबत लग्न करणं कोणत्याही मुलीसाठी जणू स्वप्नवतच असतं. मी माझ्या नशिबावर खूपच थक्क झाले होते, कारण माझं लग्न एका श्रीमंत आणि सुंदर मुलासोबत होणार होतं आणि याचा मला खूप अभिमान वाटत होता. अखेर माझ्या आयुष्यातला तो अविस्मरणीय आणि सुंदर दिवस उजाडला, जेव्हा माझं लग्न होतं. लग्न पार पडलं आणि मी माझ्या नवऱ्याच्या श्रीमंत घरात आले. रात्री माझ्या नंदांनी मला माझ्या रूममध्ये नेलं. मी रूममध्ये बेडवर बसले होते. रात्रीचे जवळपास 1:30 वाजले होते, पण अजूनही माझा नवरा रूममध्ये आला नव्हता. वाट पाहता पाहता 2 तास सहजच निघून गेले. मी भरजरी शालू नेसून, किमती सोन्याचे दागिने घालून तसंच ताटकळत बसले होते. जो शालू आणि दागिने काही वेळापूर्वी मला हवे हवेसे वाटत होते, ते आता नकोसे वाटू लागले होते. त्या शालूचा आणि दागिन्यांचा मला इतका त्रास होऊ लागला की असं वाटत होतं की सगळं ओढून काढून फेकून द्यावं.
माझा नवरा कधी येईल याची मी आतुरतेने वाट पाहत होते. एका क्षणाला मला बाहेर जाऊन पाहावंसं वाटलं की तो कुठे आहे. पण जेव्हा मी बाहेर जायला निघाले तेव्हा मला खोली बाहेर हसण्याचा आणि बोलण्याचा आवाज ऐकू आला. त्या आवाजावरून माझ्या पावलांनी तिथेच थांबावं असं ठरवलं. हसण्याचा आणि बोलण्याचा स्वर ऐकून मला समजलं की माझा नवरा रूमच्या बाहेर आहे आणि तो त्याच्या आईसोबत आणि बहिणींसोबत मजा मस्करी करत होता. लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या नवऱ्याचं वागणं मला बिलकुल पटलं नव्हतं आणि त्यामुळे पहिल्याच रात्री मला माझ्या नवऱ्याचा खूपच राग आला. मी मनात विचार करू लागले की हा कसला नवरा, ज्याची बायको लग्नाच्या पहिल्या रात्री रूममध्ये एवढी नटून थटून भरजरी शालू आणि किमती दागिने घालून त्याची वाट पाहत आहे आणि हा मात्र बाहेर त्याच्या आई आणि बहिणींसोबत गप्पा मारतोय. सोबतच मला माझ्या सासरच्या माणसांबद्दलही राग आला. ही कसली सासरची माणसं, नव्या नवरीला रूममध्ये एकटी सोडून तिच्या नवऱ्यासोबत एवढा वेळ मज्जा मस्करी करत बसली आहे. यापेक्षा जास्त माझा राग माझ्या नवऱ्यावर होता, कारण त्याला ना माझ्या भावनांची कदर होती ना माझ्या वाट पाहण्याची. मी विचार करत होते की हे लोक दिसायला जरी साधे असले तरी एकदम लबाड आहेत. त्यांनी मुद्दामून माझ्या नवऱ्याला त्यांच्या जवळ थांबवून ठेवलं होतं, जेणेकरून आमच्यात प्रेम निर्माण होऊ नये. त्याच वेळी साध्या दिसणाऱ्या माझ्या नंदा मला आतल्या गाठीच्या वाटल्या, कारण त्यांनीही माझ्या नवऱ्याला मुद्दाम त्यांच्याजवळ थांबवून ठेवलं होतं. असाच विचार करत करत अजून एक तास निघून गेला. तेवढ्यात दरवाजा वाजल्याचा आवाज आला. पाहते तर समोर माझा नवरा थकलेला भागलेला रूममध्ये आला. नवरा रूममध्ये आल्यावर माझ्याकडे पाहताच म्हणाला की तू अजूनही या नव्या नवरीच्या वेशात आहेस का? जा आधी कपडे बदल आणि मग आरामात झोप. नवऱ्याचं हे बोलणं ऐकून मी आश्चर्यचकित झाले. रूममध्ये आल्यावर त्याने मला नीट पाहिलंही नाही किंवा माझी स्तुती सुद्धा केली नाही. त्याने माझ्याकडे पूर्ण दुर्लक्षच केलं. त्याचं हे वागणं पाहून मला खूप मोठा धक्का बसला आणि त्याच वेळी खूप वाईटही वाटलं, कारण मी माझ्या खानदानातली सर्वात सुंदर मुलगी होते. जो माझ्याकडे पाहायचा तो पाहतच बसायचा. माझ्या वडिलांनीही अनेक चांगल्या स्थळांना नकार दिला होता आणि ज्याच्यासोबत आज माझं लग्न झालं त्यानेही मी सुंदर आहे म्हणूनच मला पसंत केलं होतं. पण आता तो माझ्याकडे पाहतही नाही आणि माझ्याशी बोलतही नाही. माझं मन खूप दुखावलं गेलं होतं. मी शांतपणे उठले, बाथरूममध्ये जाऊन कपडे बदलले आणि परत येऊन पाहते तर माझा नवरा त्याच्या जागेवर शांतपणे झोपला होता. त्याला झोपलेला पाहून मला मोठा धक्का बसला, कारण माझ्या नवऱ्याकडून मी कधीच अशी अपेक्षा केली नव्हती. मला त्यांच्याशी बोलायचं होतं, पण त्याने डोळे अशा पद्धतीने मिटले होते की मला त्याला उठवण्याचीही इच्छा झाली नाही.
मी शांतपणे बेडवर पडले आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागले, पण डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी मनात विचार करत होते की या लग्नासाठी मी किती स्वप्न रंगवली होती. प्रत्येक जण माझ्या नवऱ्याचं कौतुक करत होता. सगळे म्हणायचे की दीपक एक साधा, सरळ आणि कुटुंबाची काळजी करणारा माणूस आहे. मला वाटलं होतं जो माणूस आईची आणि बहिणींची एवढी काळजी घेतो तो बायकोचीही नक्कीच काळजी घेईल. पण कदाचित माझं तसंच समजणं चुकीचं होतं, कारण लग्नाच्या पहिल्याच रात्री त्याने मला पूर्णपणे दुर्लक्षित केलं होतं. माझ्याशी त्याचं साधं बोलणंही झालं नव्हतं. पूर्ण रात्र मी या कुशीवरून त्या कुशीवर होत होते. प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं, माझंही होतं की लग्नाच्या पहिल्या रात्री नवऱ्याने माझं कौतुक करावं, माझ्यावर भरभरून प्रेम करावं. पण माझ्या बाबतीत तसं काहीच घडलं नाही. त्यामुळे मनात खूप वाईट वाटत होतं. मी रडत रडत कधी झोपून गेले मलाच कळलं नाही. सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा पाहते तर माझा नवरा रूममध्ये कुठेच नव्हता. तेवढ्यात दरवाजा वाजला. पाहते तर माझी नणंद रूममध्ये आली. ती एका वेगळ्याच नजरेने माझ्याकडे पाहत होती. हसत हसत म्हणाली की वहिनी, सूर्य डोक्यावर आला आहे. तुझ्या घरच्यांनी भेटायला येऊन बराच वेळ वाट पाहिली आहे आणि तू अजून अंथरुणावरच आहेस. हे ऐकून मला आश्चर्याचा धक्काच बसला. घड्याळाकडे पाहिलं तर दुपारचे 2 वाजले होते. मी पटकन आवरलं आणि खोलीच्या बाहेर आले. बाहेर पाहते तर माझे आई वडील मला घ्यायला आले होते. माझी आई माझ्याकडे नाराजीनं पाहत होती. जवळ येऊन माझ्या कानात हळूच म्हणाली, पल्लवी, हेच तुझं वागणं? तुझ्या या वागण्यावर सासरचे लोक आम्हाला काय बोलतील? हे संस्कार दिलेत आम्ही तुला? आईच्या बोलण्याने मला स्वतःचीच लाज वाटली. खरं तर मी आयुष्यात कधीच इतक्या उशिरापर्यंत झोपले नव्हते, पण काल रात्री उशिरा झोप लागल्यामुळे उठायलाही उशीर झाला. त्यानंतर माझी नजर समोर बसलेल्या दीपकवर गेली. तो माझ्या वडिलांसमोर मान खाली घालून बसला होता. जणू काही जगात त्याच्यासारखा सरळ आणि साधा माणूस कोणीच नाही. रात्रीच्या वागणुकीचा त्याच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चाताप किंवा कसलेही भाव नव्हते. त्याचा तो निर्विकार चेहरा आणि त्याचे हावभाव पाहून मला काल रात्रीचे प्रसंग पुन्हा पुन्हा आठवू लागले. त्या क्षणी माझ्या नवऱ्याचा पुन्हा राग येऊ लागला. त्यानंतर मी माझ्या आई वडिलांसोबत माहेरी आले. घरी आल्यावर माझ्या घरच्यांनी आणि मैत्रिणींनी रात्री काय घडलं याबद्दल विचारायला सुरुवात केली. हसत खेळत त्यांनी विचारलं की रात्री नवऱ्याने जास्त त्रास तर दिला नाही ना? काय ग, काय झालं रात्री? आम्हालाही सांग ना. त्यांच्या या बोलण्याने मला अगदी हैराण केलं. त्यांचं ते विचारणं ऐकून माझी मान शर्मेने खाली गेली. मी तरी त्यांना काय सांगणार? हे सांगणार होते का की लग्नाच्या पहिल्या रात्री प्रेम करणं तर दूरच, पण माझ्या नवऱ्याने साधं माझ्याकडे पाहिलं सुद्धा नाही. 4-5 दिवसानंतर दीपक मला घरी नेण्यासाठी माहेरी आला. मला वाटलं की कदाचित आजचा दिवस वेगळा असेल, आज रात्री तरी माझा नवरा माझ्यासोबत प्रेमाने वागेल. आज आमच्यातला सगळा दुरावा संपेल आणि आम्ही एकमेकांच्या जवळ येऊ. या विचाराने मी मनोमन खूप आनंदी झाले होते. माझ्या चेहऱ्यावर वेगळीच चमक होती. मी दीपक सोबत सासरी परत आले. सर्वांना नमस्कार करून मी माझ्या खोलीत आले, पण तो अजूनही खोलीत आला नव्हता. तो बाहेर आपल्या आई आणि बहिणींसोबत गप्पा मारण्यात दंग होता. पुन्हा एकदा वाट पाहण्याचा सिलसिला सुरू झाला. कधी मी बेडवर बसून राहायचे तर कधी रूममध्ये इकडे तिकडे फिरायचे. वाट पाहता पाहता 2 वाजले. शेवटी 2:30 वाजता दीपक खोलीत आला. मला जागं असलेलं पाहून तो आश्चर्यचकित झाला. पण मला त्या रात्री त्याचं प्रेम हवं होतं. मी त्याच्याकडे प्रेमाने पाहत होते, मात्र त्याने पुन्हा मला पूर्णपणे दुर्लक्षित केलं. तो शांतपणे आपल्या जागेवर गेला आणि झोपून गेला. जणू मी या खोलीत अस्तित्वातच नाहीये. त्याचं असं वागणं मला काहीच समजत नव्हतं. लग्नाच्या आधी मला नेहमी असं वाटायचं की मी इतकी सुंदर आणि रूपवान आहे की लग्नानंतर माझा नवरा फक्त माझ्यावरच प्रेम करेल, माझाच होऊन जाईल. पण इथे तर सगळं उलटं घडत होतं. दीपक सतत बाहेर त्याच्या आईसोबत आणि बहिणींसोबत अशा प्रकारे गप्पा आणि मस्करी करण्यात रमायचा, जणू काही मी त्याची वाट पाहतच नाही किंवा या घरात अस्तित्वातच नाही. त्यामुळे मला खूप वाईट वाटायचं. असेच काही दिवस गेले, पण दीपकच्या वागणुकीत काहीच बदल होत नव्हता. तो नेहमीच त्याच्या आईला आणि बहिणींना वेळ द्यायचा, त्यांच्यासोबत गप्पा मारण्यात, मस्करी करण्यातच रमायचा. त्यांचा प्रत्येक शब्द तो पाळायचा. या सगळ्यामुळेच मला माझ्या सासूबाई आणि नंदांचा प्रचंड राग यायचा आणि तिरस्कार वाटायचा. यामुळे मी घरात कुणाशीही बोलायचे नाही, कुठेच जायचे नाही. जेव्हा कधी माझ्या नंदा माझ्यासोबत बोलायला यायच्या तेव्हा मी त्यांच्याशी अशा प्रकारे बोलायची जसं दीपक माझ्याशी बोलायचा, थंडपणे आणि दुर्लक्षित करत. कारण मला नेहमी वाटायचं की आज यांच्यामुळेच माझा नवरा माझ्याशी साधं प्रेमाने बोलत देखील नाही. या घरात मी स्वतःचं काहीही अस्तित्व निर्माण करू शकले नव्हते. कारण लग्नाच्या आधी मी नेहमी कल्पना करायचे की त्या घरात फक्त माझाच राज्य असेल, सर्व गोष्टी माझ्या मर्जीप्रमाणे चालतील. पण असं काहीही घडत नव्हतं. या सगळ्यामुळे मी अधिक चिडचिडी झाले होते, तणावाखाली राहायचे. माझ्या वागणुकीत खूप बदल होत चालला होता. मी सगळ्यांशी फटकळ वागायला लागले आणि त्यामुळे दीपकही माझ्यापासून दूर राहू लागला. हळूहळू माझ्या लक्षात आलं की दीपकसाठी मी फक्त एक खेळणं झाले होते. जेव्हा त्याला गरज असायची तेव्हाच तो माझ्या जवळ यायचा. त्याला हवं ते मिळवलं की लगेचच मला पुन्हा दुर्लक्षित करायचा. माझ्याकडे साधा पाहायचाही टाळायचा. यामुळे आमच्यातील दुरावा खूपच वाढत चालला होता. याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या सासूबाई आणि नंदा होत्या, ज्यांनी दीपकला त्यांच्या प्रेमाच्या ओझ्यात इतकं गुंतवून ठेवलं होतं की तो माझ्याकडे पाहायलाही विसरला होता. असाच एक वर्ष निघून गेला. या वर्षभरात मला मूल झालं नाही आणि आमच्या नातेसंबंधामध्येही काही सुधारणा झाली नाही. कधी कधी मी माझ्या आईला नवऱ्याच्या वागणुकीबद्दल सांगायचे.
पण ती नेहमी मला सांगायची की तुझ्या स्वभावात गोडवा, संयम ठेव, सगळं ठीक होईल, सगळ्यांना आपलं कर. परंतु तिच्या या सल्ल्याने मला फारच खटकायचं. ती तिच्या जावयाला दोष देण्याऐवजी फक्त मलाच समजवायची, मलाच लेक्चर द्यायची. आता आमचं नातं एका उदासवाण्या नात्यासारखं वाटू लागलं होतं. जेव्हा कधी मी दीपक सोबत बोलायला जायचे तेव्हा तो एकतर माझ्याशी बोलायचा नाही किंवा माझं बोलणं ऐकण्याचं नाटक करायचं. त्याला वाटलं तर खोलीत यायचा, नाहीतर तो खोलीबाहेरच असायचा. मला जाणवलं की मी फक्त त्याच्या हातातील एक खेळणं झाले होते. जेव्हा त्याला गरज भासायची तेव्हाच तो माझ्या जवळ यायचा, बाकीच्या वेळेला माझ्याकडे साधा पाहायचाही नाही. या सगळ्यामुळे मी सगळ्यांपासून दूर गेले आणि मोबाईलच्या अधिक जवळ गेले. या काळात मी सोशल मीडियाचा खूपच जास्त वापर करू लागले. फेसबुकवर वेळ कसा निघून जायचा कळायचंही नाही. तासन तास मी फेसबुकवर असायचे. हळूहळू फेसबुकवरून एका ग्रुपमधून दुसऱ्या ग्रुपमध्ये जाताना माझे कितीतरी मित्र झाले, पण त्यापैकी एक मित्र माझ्यासाठी खास झाला. त्याचं नाव अभय होतं. अभयसोबत बोलायला लागल्यावर मला वेळ कसा निघून जायचा ते कळायचंही नाही. घरातली कामं मी आधीही फारशी करत नव्हते आणि सासू नंदांशीही फारसं बोलत नव्हते. आता तर मी माझ्या खोलीबाहेर जाणंही बंद केलं होतं. अभय नेहमी ऑनलाईन असायचा आणि त्याच्याशी बोलण्यात मी रमून जायचे. अभयचा स्वभाव माझ्यासारखाच होता. तो नेहमी माझी खूप स्तुती करायचा आणि त्याचं प्रेमळ बोलणं मला खूप आवडायचं. मला वाटायचं की तोच माझ्यासाठी योग्य आहे. जेव्हा कधी मी माझ्या नवऱ्याची अभयशी तुलना करायचे तेव्हा नवरा मला अभयसमोर अगदी तुच्छ वाटायचा. दिवस भराभर जात होते आणि माझ्या मनात अभयबद्दल प्रेम निर्माण होऊ लागलं होतं. नवरा माझ्याकडे दुर्लक्ष करायचा, पण आता यामुळे मला काहीच फरक पडत नव्हता. मी सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करत होते. अभयसोबत माझं बोलणं दिवसेंदिवस वाढू लागलं. आता आम्ही रात्री सुद्धा बोलायला लागलो होतो. रात्री खोलीतून हळूच बाहेर येऊन मी फेसबुकवर अभयसोबत बोलण्यात रमून जायचे आणि तिकडे नवरा खोलीत शांतपणे झोपलेला असायचा. माझं काय चाललं आहे याची त्याला कल्पनाही नव्हती. अभय आता मला सतत माझा फोटो पाठवायला सांगायचा. कधी म्हणायचा की व्हिडिओ कॉल कर, तर कधी स्वतःचा फोटो पाठवायला सांगायचा. पण हे सगळं करताना मला खूप भीती वाटायची, कारण मी एक लग्न झालेली स्त्री होते आणि नवरा असताना एका परक्या व्यक्तीशी बोलत होते. त्यामुळे मी अभयला कधीच फोटो पाठवला नाही किंवा व्हिडिओ कॉलवर बोलले नाही. अभय तर अगदी आमच्या लग्नापर्यंत पोहोचला होता. तो मला नेहमी म्हणायचा की जोपर्यंत तू मला तुझा फोटो पाठवत नाहीस तोपर्यंत मी माझ्या घरच्यांशी लग्नाबद्दल कसं बोलू. पण मी मात्र अभयला अजूनही हे सांगितलं नव्हतं की मी एक विवाहित स्त्री आहे. तो मला अजूनही एक अविवाहित मुलगी समजत होता. जेव्हा तो कधी फोटो किंवा लग्नाबद्दल बोलायचा तेव्हा मी त्याला इतर गोष्टींमध्ये गुंतवून हा विषय टाळायचे.
या दरम्यानच काही दिवसांनी मला माझ्या नवऱ्याच्या वागण्यात थोडासा बदल जाणवू लागला. त्याचं वागणं नरम होत होतं. तो माझ्याशी आता काहीसा नीट वागत होता. हे पाहून मीही थोडी गोंधळली. एक दिवस रात्री अचानक तो माझ्या जवळ आला. शांतपणे बाजूला बसला आणि मला काहीतरी सांगू लागला. त्याचं हे असं वागणं पाहून मी खूपच आश्चर्यचकित झाले. त्याने मला सांगितलं की जर तुला माझं प्रेम हवं असेल तर तुला मला एक गोष्ट द्यावी लागेल. लग्नाच्या एका वर्षानंतर पहिल्यांदाच माझा नवरा प्रेमाबद्दल बोलत होता, पण त्या बदल्यात तो काहीतरी मागत होता. हे ऐकून मला धक्काच बसला. मी गोंधळून विचारलं, तुम्हाला काय हवंय? माझ्याकडे अशी कोणतीच वस्तू नाही जी तुम्हाला उपयोगी पडेल. तो थोडासा हसला आणि म्हणाला की तुझ्याकडून मला फक्त एकच गोष्ट हवी आहे, ती म्हणजे तुझी परवानगी. मला काही कळायच्या आधीच तो स्पष्टपणे बोलला की त्याला दुसरं लग्न करायचं आहे. हे ऐकून माझं डोकंच सुन्न झालं. माझा नवरा मला सांगत होता की तो दुसऱ्या एका मुलीवर खूप प्रेम करतो आणि तिच्याशी लग्न करायचं आहे. मी चकित होऊन त्याच्याकडे पाहत होते. तो म्हणाला की जर तू मला आनंदाने परवानगी दिलीस तर मी तुझं आयुष्य सुखाने भरून टाकेन. तुला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देणार नाही. हे ऐकून माझं संपूर्ण आयुष्यच हादरून गेलं. माझा नवरा माझ्याकडून दुसऱ्या लग्नाची परवानगी मागत होता आणि हे ऐकणं माझ्यासाठी प्रचंड धक्कादायक होतं. माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात दुसरी मुलगी सुद्धा आहे. माझं रूप, रंग या गोष्टीला त्याच्या नजरेत काहीच किंमत नव्हती आणि आज तो माझ्या पायावर येऊन पडलाय, पण ते सुद्धा स्वतःच्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी. त्याला माझ्याकडून परवानगी हवी होती, कारण त्याच्या आईने त्याला स्पष्टपणे सांगितलं होतं की जोपर्यंत तुझी बायको तुला लग्नासाठी परवानगी देत नाही तोपर्यंत मी तुला दुसऱ्या लग्नाची परवानगी देणार नाही. माझ्या नवऱ्याचं हे बोलणं ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे खरं होतं की मी माझ्या नवऱ्याला आणि घरातील लोकांना दुर्लक्षित करत होते. एवढंच नाही तर हे नातं मला काहीसं उदास वाटत होतं. तरी सुद्धा माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात दुसरी मुलगी येईल हे कदापि मी मान्य करायला तयार नव्हते. माझ्या नवऱ्याचं हे बोलणं ऐकून माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले. माझा नवरा खूप वेळा दुसऱ्या लग्नासाठी विनवणी करत होता आणि मी फक्त डोळे फाडून त्याच्याकडे बघत होते. मग थोड्या वेळाने कसे बसे मी त्याला विचारलं की मला पण दाखवा ती मुलगी कोण आहे, ती माझ्यापेक्षाही खूप सुंदर आहे का, जिने तुम्हाला इतकं वेड लावला आहे की तुम्ही एकदा लग्न झाल्यानंतरही दुसऱ्या लग्नाची चर्चा करत आहात. हे ऐकून माझा नवरा हलक्या गजरात हसला आणि म्हणाला, प्रेम रंगरूप पाहून होत नाही, प्रेम तर मनापासून होतं. मी तिच्यावर प्रेम करतो. ती कदाचित तुझ्यासारखी सुंदर नसेलच, पण तिचं बोलणं खूप सुंदर आहे. तिच्या बोलण्यामुळेच मी वेडा झालो आहे.
नवऱ्याचं हे बोलणं ऐकून मी थोडीशी गोंधळले, कारण अभय देखील असंच काहीतरी बोलायचा. तो देखील मला न बघता माझ्या प्रेमात पडला होता आणि माझ्याशी लग्न करण्याबद्दल बोलत होता. परंतु मला माझ्या नात्याचं गांभीर्य होतं, कारण या नात्यात माझ्या आई वडिलांनी मला बांधलं होतं आणि यामुळेच आजवर मी अभयला कधीच माझा फोटो दाखवला नव्हता किंवा त्याच्याशी कधी व्हिडिओ कॉलवर देखील बोलले नव्हते. पण माझा नवरा तरी एक पुरुष होता जो अगदी आरामात त्याला जे हवंय ते मला सांगत होता. मी रडत रडत माझ्या नवऱ्याला सांगितलं की तुम्ही तुमच्या मनातून दुसऱ्या लग्नाचा विचार काढून टाका, कारण मी असताना तुम्हाला दुसऱ्या लग्नाची परवानगी मी कशी देऊ शकते आणि माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात दुसऱ्या मुलीला मी कसं सहन करू शकते. मला तुमच्यावर प्रेम आहे. माझं हे बोलणं ऐकून माझा नवरा म्हणाला की तुझ्यासारख्या स्वतःवरच प्रेम करणाऱ्या घमेंडी मुलीवर मी कसं प्रेम करू शकतो? तिला स्वतःच्या स्वार्थाशिवाय काहीच दिसत नाही. नवऱ्याचं हे बोलणं ऐकून मी तर हैराण झाले. पुढे माझा नवरा बोलू लागला की मला चांगलंच ठाऊक आहे की तुला माझ्या दोन्ही बहिणी आणि आई अजिबात आवडत नाही. तू तर लग्न होण्याच्या आधीपासूनच त्यांच्यापासून सुटका कशी मिळेल याचा विचार करत होतीस, त्याचं स्वप्न बघत होतीस. तर लग्नाच्या पहिल्याच रात्री मी तुझा हक्क तुला दिला असता तर पुढच्या काही दिवसातच तू माझ्या आईला आणि बहिणींना घरातून हाकलून दिली असतीस आणि त्यामुळेच मी कधीच तुझ्या जवळ आलो नाही. मला भीती होती की ज्या दिवशी मी तुझ्या प्रेमात पूर्णपणे वेडा होईल त्यावेळी तू मला माझ्या नात्यांपासून दूर करशील. माझ्या नवऱ्याचं हे बोलणं ऐकून मी मात्र हैराण झाले, कारण माझ्या नवऱ्याने माझ्या स्वभावाची अचूक ओळख पटवली होती. माझ्या मनात काय चालू आहे हे त्याला कसं कळलं? कदाचित माझ्या या स्वभावामुळेच आमचं नातं आजपर्यंत सावरू शकलं नव्हतं आणि कदाचित आमच्या नात्यातील दुरावा दुसऱ्यामुळे नव्हता तर माझ्या त्या घमंडी स्वभावामुळेच होता. माझ्या नवऱ्याचं हे बोलणं ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला जाणीव झाली की मी किती चुकीची होते. मी माझ्या नवऱ्याच्या समोर हात जोडून उभी राहिले आणि माझ्या चुका कबूल करून माफी मागू लागले, कारण मला आमचं नातं टिकवायचं होतं. माझा नवरा खरंच खूप चांगल्या स्वभावाचा माणूस होता, पण त्याने मला सांगितलं की मी पहिल्यांदाच कोणाच्या तरी इतक्या प्रेमात पडलो आणि मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. मग मी माझ्या नवऱ्याला विचारलं की माझ्या मनात फक्त एकच प्रश्न आहे, मला फक्त एकदाच दाखवा, जिच्यावर तुम्ही प्रेम करताय ती मुलगी कोण आहे, तिचा फोटो दाखवा. तेव्हा माझ्या नवऱ्याने त्याचा फेसबुक अकाउंट दाखवला. ते पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. मी माझ्या नवऱ्याला विचारलं की तुम्ही तुमचा फेसबुक ID अभय असं का ठेवलं आहे?
तेव्हा माझा नवरा मला सांगू लागला की मला अभय नाव खूप आवडतं. भविष्यात जर मला एखादा मुलगा झाला तर त्याचं नाव मी अभयच ठेवेल. त्याचा फेसबुक DPवर एक लहान मुलाचा फोटो होता. तो फोटो पाहून मला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला, कारण ज्याच्यासोबत मी दिवस रात्र बोलत होते तो अभय नसून माझा स्वतःचाच नवरा होता, जो माझी प्रत्येक गोष्ट अगदी मन लावून ऐकायचा. योगायोग असावा किंवा काही, मी जो फेसबुक ID वापरत होती तो माझ्या नावाचा नसून माझ्या मैत्रिणीचा होता. त्यामुळे माझा नवरा देखील ID माझा आहे हे ओळखू शकला नव्हता. माझ्या नवऱ्याचा ID पाहून माझ्या तोंडातला अगदी कुलूपच लागलं, कारण मला कळून चुकलं की माझा नवरा जिच्या प्रेमात पडला होता ती मुलगी मीच होते आणि त्याची बायको देखील मीच आहे. मग मी आपल्या नवऱ्याला दुसऱ्या लग्नाची परवानगी दिली आणि त्यानंतर मी त्याच्याकडून वचन घेतलं की तू मला कधीही सोडणार नाहीस, कारण मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करत होते. त्याच्याबद्दल माझ्या मनातल्या प्रेमभावना ऐकून माझा नवरा हैराण झाला. सोबतच मी त्याला हे देखील वचन दिलं की मी त्याच्या आईला आणि बहिणींना आदर देईल. रात्री मी माझं फेसबुक अकाउंट ओपन करून अभयला म्हणजेच माझ्या नवऱ्याला मेसेज केला आणि सांगितलं की माझ्या घरातले माझं लग्न करत आहेत, त्यामुळे यापुढे मी तुझ्याशी कधीही बोलू शकत नाही. आणि सोबतच मी माझं अकाउंट डिलीट केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी कदाचित माझ्या नवऱ्याने तो मेसेज वाचला होता आणि त्यामुळे त्याचा चेहरा पूर्णपणे पडला. माझा नवरा माझ्या जवळ आला, माझा हात हातात घेतला आणि म्हणाला की मी आता दुसऱ्या लग्नाचा विचार करणार नाही, मी फक्त माझ्या बायकोवरच मनापासून प्रेम करेल. एका महिन्यातच आमचं नातं रुळावर आलं आणि या सगळ्यात मी माझ्या नवऱ्यापासून एक गोष्ट मात्र लपवली होती की ज्या दुसऱ्या मुलीवर तो प्रेम करायचा, दिवस रात्र तिच्यासोबत बोलायचा, ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून त्याची स्वतःचीच बायको होती. कारण ही खरी गोष्ट जर मी त्याला सांगितली असती तर त्याच्या मनातून मी पूर्णपणे उतरले असते, तो माझा अधिकच तिरस्कार करू लागला असता. ही गोष्ट खरी होती की माझा नवरा देखील तेच करायचा, परंतु त्याला पुन्हा मूळ पदावर आणणारी देखील मीच होते. पण यात खरी चूक माझीच होती. जर मी त्याच्या आईला आणि बहिणींना स्वतःचं मानलं असतं तर कदाचित माझा नवरा देखील माझ्यासोबत खूप प्रेमाने वागला असता. आणि आता 2 वर्षानंतर माझं आणि माझ्या नवऱ्याचं नातं खूप छान आहे, खूप सुंदर आहे आणि आता मी आई बनणार आहे. आपण मुली देखील कधी कधी खूप वेगळा विचार करतो. आपण विचार करतो की लग्न झाल्यानंतर आपण आपल्या सासूबाईंना, नंदांना, घरातील इतरांना बाहेर काढून नवरा बायको असा राजा राणीचा संसार करू. पण आपण हे का विसरतो की जसं एखादं झाड त्याच्या मुळांशिवाय उभं राहू शकत नाही, त्याचप्रमाणे कोणतंही नातं मुळांशिवाय म्हणजेच प्रेमाशिवाय उभं राहू शकत नाही.
त्यामुळे सासूबाईंना किंवा नंदांना घराच्या बाहेर हाकलून नवऱ्याच्या मनात आपली जागा निर्माण करू शकत नाही. उलट जर आपण त्यांना थोडं आपलं मानलं तर आपण आपल्या नवऱ्याच्या मनात नक्कीच जागा निर्माण करू शकतो. जर एक नातं निर्माण करायचं असेल तर बाकीचे नातं तोडणे गरजेचे आहे का? या उलट सगळ्यांना सोबत घेऊन आपण आपलं आयुष्य सुंदर बनवू शकतो. मित्रांनो, वरील कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की कधी कधी आपल्याला आपल्या नात्यांमध्ये प्रेम आणि समजूतदारपणाची आवश्यकता असते. नवऱ्याशी आणि त्याच्या कुटुंबियांशी चांगले संबंध ठेवण्यासाठी त्यांना आपले मानून प्रेम देणं महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण दुसऱ्यांना आदर आणि प्रेम देतो तेव्हा ते आपल्याशी अधिक प्रेमाने वागतात. नात्यांमध्ये समजून उमजून वागणं आणि त्यात कोणतेही गैरसमज असू नयेत हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, कशी वाटली कथा कमेंट करून नक्कीच सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.